I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुचंद्र सार्वजनिक वाचनालय, रेल्वे लाईन, सोलापूर येथे गुणवंत विद्यार्थी सत्कार व सुचंद्र स्टडी सर्कल नूतन दालन उद्घाटनाचा समारंभ पार पाडण्यात आला. या सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय शीलरत्न गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने हे सुचंद्र वाचनालय जोमाने सोलापुरात सुरू आहे. गेल्या पाच वर्षापासून कुठल्याही शासकीय अनुदान न घेता लोकांच्या वर्गणीतून, लोकांच्या सहभागातून, लोकांच्या सहकार्यातून वाचनालय सध्या जोमाने चालू आहे. यामध्ये U P S C, M P S C या स्पर्धेच्या परीक्षेसाठी या वाचनालयामध्ये तयारी करून घेतली जाते आणि हे करत असताना घरातील पेपर रद्दी आम्हास दान करण्याचे आवाहन देखील आम्ही करत आहोत आणि या रद्दीच्या विक्रीतून येणाऱ्या रकमेमध्ये आम्ही भर घालून विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचे पुस्तके उपलब्ध करून देण्याचं प्रामाणिक काम हे सुचंद्र वाचनालय करत आहे. या वाचनालयामध्ये सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना व गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केले जाते. म्हणून या वाचनालयाच्या माध्यमातून अठरा विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये नोकरीला लागले आहेत. त्यानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते झाला पाहिजे ही भूमिका ठेवून आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून युसुफ शेख, प्राध्यापक डॉक्टर संजय कुमार मुरुमकर, सुनील साळुंके, दीपक महेंद्रकर, अहमद पटेल इत्यादी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. आणि या सुचंद्र स्टडी सर्कल अभ्यासिका केंद्र या नूतन दालनाची उद्घाटन सोलापूरचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे आणि चेतन नरुटे या मान्यवरांच्या हस्ते नूतन दालनाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये पुढील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. Arjun Jairam Garad C R P F, Karan Jairam Garad C I S F, Pradeep Laxman Ghodke C R P F, Yogesh Phulchand Keskar C R P F, Keshav Kashinath Vitkar field assistant Navratna company Karnataka या सर्व विद्यार्थ्यांचा माननीय खासदारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी या कार्यक्रमाला मनीष झंपले, संजय आबुटे, संतोष इरशेट्टी, राज गायकवाड, दीपक भोसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक घंटे नवरू यांनी केले. शेवटी आभार प्रदीप हाके यांनी केले. कार्यक्रम खूप छान झाला.
मी मनापासून अभिनंदन करते. खरंच प्राऊड वाटतं जेव्हा आपल्या राज्यातला एक युवक, आपल्या जिल्ह्यातला, बाजूच्या जिल्ह्यातले युवक अ, जेव्हा C I S F, C R P एफमध्ये जातात, जेव्हा एका गरीब अ, शेतकऱ्याच्या घरातला युवक जेव्हा C I S F, C R P F, army, navy, air force असेल, मेडिकलमध्ये असेल, जेव्हा त्यांचं सिलेक्शन होतं तेव्हा खूप अभिमान वाटतो. आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे. जे आम्हाला जमत नाही ते तुम्हाला जमलं. आणि एवढं सांगितलं या पंधरा दिवसात.
जेवढे कष्ट करून तुम्हाला तुम्ही इथपर्यंत पोहोचला, तुमच्या आई वडिलांनी जे कष्ट घेतले त्याची जाणीव आम्हाला आहे. त्यांना पण त्यांचे पण मनापासून अभिनंदन करते. आणि पुढे काही सहकार्य लागलं तर आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. तुम्ही परिस्थितीवर मात करून इथपर्यंत आलात आणि देशाची सेवा करणं ह्याच्यापेक्षा उत्तम सेवा अजून काय असू शकते? जेव्हा माणूस जन्माला येतो केव्हा शा जेव्हा शाळेत जातो, कॉलेजमध्ये जातो युवक, तेव्हा त्याच्या मनात एकच इच्छा असते की मला देश सेवा करायची, देशाची सेवा. आणि आज हुतात्मा दिवस आहे. आपल्या सोलापुरातले चार हुतात्मांनी आज बलिदान दिलं. त्यांनी मातृभूमीची सेवा करताना कधी जात पात धर्म बघितला नाही. सगळ्या रंगाचे, सगळ्या प्रांताचे, सगळ्या देशा, सगळ्या राज्याचे, सर्व धर्माचे, सर्व जातीच्या लोकांनी त्यांचं रक्त ह्या देशामध्ये ह्या ठिकाणी आहे. आणि आज जेव्हा तुम्ही C I S F, C R P F मध्ये तुमचं सिलेक्शन होतं, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स असेल, तेव्हा तुम्ही पण हे करणार नाही अशी आशा बाळगते. आणि तुमच्या मनात कधीच येत नाही की जेव्हा तुम्ही सिक्युरिटी देशाची अव्वल असते तेव्हा जात पात धर्म या सगळ्या गोष्टी एकदम किरकोळ असतात ह्या गोष्टी समोर. जेव्हा देशाची सेवा असते, जेव्हा लोकांची सेवा असते, ह्या गोष्टीचं काही महत्व नसतो. त्याच पद्धतीत तुम्ही काम केलं पाहिजे. आज आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. एकीकडे आपण देश सेवा म्हणतो, पण दुसरीकडे आपणच लोकांमध्ये भेदभाव केला तर तो दुतोंडीपणा झाला, जे आज मला खूप दिसून येतं या देशात. आणि एक सत्ताधारी पक्ष जो आहे त्यांची विचारसरणी अशी आहे की लोकांमध्ये विभागणी करावी, जात पात धर्मांमध्ये भांडणं लावणं, हेच त्या पक्षाने आजपर्यंत केलंय. आज तुम्ही कोणत्याही निवडणुका घ्या मागच्या दहा वर्षातल्या निवडणुकीची भाषणं ही फक्त धर्म एवढ्यावरच आधारित आहेत. राजकारणात धर्म नसावा आणि धर्मात राजकारण नसावं. आणि जेव्हा आपण C I S F, C R P F असे स्वागत करतो तेव्हा ते लोक असा विचार कधीच करत नाही. जेव्हा त्यांचा सत्कार करतो आणि दुसरीकडे ह्या पद्धतीचं राजकारण जर आपण करत असू तर देशाचे युवक म्हणून लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलेल. देश पुढे जायच्या ऐवजी ऐवजी देश मागे कुठेतरी जायला निघते. आज आपण बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन केलं, आज आपण जिजाऊ मातेच्या प्रतिमेचं पूजन केलं, आज आपण संविधानाचं पूजन करतो. संविधान सगळ्यांसाठी आहे. संविधान आपल्याला सांगतं की लोकशाही टिकवा. लोकशाही म्हणजे काय? लोकांची सत्ता. आणि ह्या लोकांमध्ये भेदभाव करा हे संविधान आपल्याला कधीच सांगितलं सांगत नाही. ना संविधान सांगतं ना आपले ग्रंथ सांगतात. कोण सांगतं तुम्हाला लोकांमध्ये भेदभाव करायला? जे लोक विष पेरतात तेच लोक हे सांगतात. ज्या लोकांना नैतिक जबाबदारी नाहीये तेच लोक हे सांगतात. ज्या लोकांना फक्त मताचं राजकारण आहे तेच सांगतात की लोकांमध्ये भेदभाव आणि जात धर्म पाळा. कधीच आजपर्यंत आपल्या देशात असं झालं नाहीये जे आता होत आहे. म्हणून प्रत्येक C R P P F, C I S F, मेडिकलमध्ये असेल, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स किंवा U P S C, M P S सीचे अभ्यास करणारा प्रत्येक विद्यार्थी जो असेल, हात जोडून विनंती करते, आज मी तुमच्याकडून एवढंच मागते की देशाला एक ठेवण्याचं वचन तुम्ही घेता, संविधानाला शपथ घेऊनच तुम्ही आणि मी राजकारणात किंवा ब्युरोक्रेसी ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये आलोय, त्या संविधानाला कधी विसरू नका. आपली जबाबदारी आहे भेदभाव न करता देशाला एक ठेवणं. त्याच्यामध्ये जर कधी चूक झाली तर तो सर्वात मोठा पाप आपल्या हातून घडला जाईल असं मला ह्या ठिकाणी वाटतं. आणि आज खासदार म्हणून मला एवढंच या ठिकाणी, खासदार म्हणून नाही पण ह्या देशाची एक नागरिक म्हणून जी या देशावर एवढं प्रेम करते आणि जी लोकांसाठी काम करते, संविधानाची शपथ घेऊन मी इथे आली. लोकांनी मला आजपर्यंत मतदान कामामुळे केलंय. मी कधी जातीचा धर्माचा आधार इलेक्शनमध्ये घेतला नाही, तो पाप मी कधीच केला नाही, ना माझ्या वडिलांनी केला ना मी केला. जर माझ्या हातून तो पाप झाला तर तो माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस, मी स्वतः त्या ठिकाणी आत्महत्या करेन. पण कृपा करून हात जोडून विनंती करते की आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे देश एक ठेवण्याचं, लोकांना एक ठेवण्याचं. ह्या देशात अनेक जाती धर्माचे लोक राहतात आणि हे देश, ही मातृभूमी सगळ्यांना स्वीकारते, तर ती स्वीकारते तर आपण कोण लागून गेले? धुळीचा कणा पण नाही होत या मातेसमोर. आणि ते वचन घेऊन आपण इथपर्यंत आलोय, ते वचन आपण पाळावं शेवटच्या श्वासापर्यंत. देवा ही सद्बुद्धी सगळ्यांना दे अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि C I S F, C R P F कडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत देश देशाच्या एकीकरणात, एवढंच विनंती करते आणि तुम्हाला तुमच्या भवितव्यासाठी शुभेच्छा देते. आमचा संपर्क C I S F, C R P एफचा usually एअरपोर्टवर येत असतो आणि अभिमान वाटतो. बऱ्याचदा असं होतं की माझ्या आमच्यापाशी येतात, पार्लमेंटमध्ये पण असतील की ताई मी सोलापूरचा आहे, मी धाराशिवचा आहे, मी महाराष्ट्राचा आहे, असा अभिमान वाटतं. आणि मग कोणी बिहारमधून येतं, कोण मध्य प्रदेश आणि
लोकसहभागातून अभ्यासिका केंद्र आम्ही चालवतो. सोलापूर शहरात अभ्यासिका केंद्राच्या नावाखाली एक व्यवसाय रूपी या ठिकाणी चालू करण्यात आलेला आहे. आम्ही असं न करता जे मुलांची अडचण आहे, जे विद्यार्थ्यांची अडचण आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना सोय करतो. आमच्या इथं अडचणी भरपूर आहेत, पण एक सांगायचं झालं की सोलापुरात जेवढे अभ्यासिका आज व्यवसाय रूपी चालू आहे त्यापेक्षा आमचा आमचा सुचंद्र स्टडी सर्कलचा रिझल्ट सगळ्यात जास्त आहे. आणि इथे जे विद्यार्थी आहेत ते अत्यंत गरीब हालाकीच्या परिस्थितीमधले विद्यार्थी आहेत. आणि आम्ही सुचंद्र स्टडी सर्कल चालवण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की गरिबाचं आणि जे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना एक व्यासपीठ मिळावं असं आमचं मित्र कंपनीचं ध्येय असून आणि ह्या ठिकाणी आम्ही चालू करण्यात आलेला आहे. आणि नवीन एक आम्ही उपक्रम चालू केलेला आहे की पेपर रद्दीदान. जे कोणी आपल्या कार्यालयातील घरातील पेपर आहे ते पेपर आम्हाला रद्दी दान करायचं, आमचे व्यक्ती येऊन घेऊन जातील किंवा त्यांनी पण स्वतः आणून दिले तर चालेल. त्या रद्दीतून पेपरमध्ये विक्री करून आम्ही स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Maharashtra Police News चोवीस साठी कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.